जय शिवराय मित्रांनो, Sandeep kamble official या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं मनापासून स्वागत. शिक्षक भरती व शैक्षणिक घडामोडीच्या माहितीसाठी चॅनल आपण नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. मित्रांनो, आज गेल्या दोन चार दिवसापूर्वी मी टेलिग्रामच्या चॅनलवर एक मेसेज टाकला होता टी ई टीच्या संदर्भामध्ये, जे काही डी एड बी एडला पात्र आहेत किंवा अपियर्स आहेत यांना संधी मिळण्याच्या संदर्भात आपण काही पाठपुरावा केला होता आणि त्याला यश आलेलं आहे असं सांगितलं होतं. मात्र त्याचं जे काही अधिकृत नोटिफिकेशन आहे ते आज आपल्यासमोर आलेलं आहे, ते मी तुम्हाला दाखवतो. आणि सोबतच जे काही टी ई टी आहे ती जी काही परीक्षा परिषद घेते ती परीक्षा दहा नोव्हेंबरला घेण्यात येणार आहे. त्या अनुषंगानं ती अर्ज प्रक्रिया जी काही सुरू आहे त्या बाबतीत सध्याच्या स्थितीला ती अर्ज प्रक्रिया भरण्याचं काम सुरू आहे, अर्ज मागवलेला आहे. त्याच्यामध्ये जे काही बदल केलेले आहेत, काही त्याच्यामध्ये सूट दिलेली आहे. त्यासोबतच काही मुलांना त्याच्यात विकलांग होते त्यांना सामावून घेतलेलं आहे. या आशयाचे काही नोटिफिकेशन चालले ते बघा. शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय क्रमांक बैठक टी एन टी तीस जून दोन हजार बावीस अन्वये राज्यातील माजी सैनिक म्हणजे जे काही माजी सैनिक स्टुडंट्स आहेत, अभिज्ञताधारक, डी एड धारक, शहीद सैनिक पत्नी व त्यांचे कुटुंबीय यांना शिक्षक पात्रता परीक्षेमध्ये पंधरा टक्के गुणाची सवलत देण्यात आली. त्यानुसार ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये नवीन टॅब उपलब्ध करून देण्यात आलेला आहे. तीस जून दोन हजार बावीसच्या पत्रकानुसार जे काही देशाची सेवा करतात सैनिक यांच्या संदर्भामध्ये तो निर्णय काढलेला होता. तर त्याच्यामध्ये पंधरा टक्के म्हणजे पास होण्याची जी काही पंचावन्न टक्के, साठ टक्के, आठ आहे त्याच्यामध्ये जे काही पंधरा टक्के सूट आहे त्यांना सवलत असणार आहे त्यापेक्षा. सोबतच सामाजिक न्याय व विशेष सहाय्यक विभाग शासन क्रमांक दिव्यांग तेरा सप्टेंबर दोन हजार बावीसचं मेंटल बिहेवियर, मेंटल इलनेस म्हणजे मानसिक वर्तन, मानसिक आजार, मल्टिपल डिसॅबिलिटी, बहुविकलांग हा टॅब ऑनलाईन आवेदनपत्रामध्ये उपलब्ध करून दिलेला आहे. यांच्यासाठी सुद्धा त्या ठिकाणी उपलब्ध करून दिलेला आहे टॅब. सोबतच शालेय शिक्षण व क्रीडा विभाग शासन निर्णय हे आता आपल्याला दिसत असेल आर टी ई दोन हजार तेरा प्रकरण एक्क्याण्णव दिनांक तेवीस ऑगस्ट दोन हजार तेरा अन्वये जे काही पात्रता शिक्षकांची दिली आहे तो शासन निर्णय तो संदर्भ आहे. शासन शिक्षकासाठी जे काही किमान शैक्षणिक व व्यावसायिक अर्हता निश्चित करील ती धारण करणाऱ्या किंवा अंतिम वर्षात प्रवेश घेतलेल्या उमेदवारास या परीक्षेला बसण्याची मुभा राहील. तुम्हाला सांगितलं शिक्षक होण्यासाठी जे काही अध्यापन पदविका आहे त्याच्या अंतिम वर्षामध्ये असाल, तुम्ही I P R असाल, त्यानुसार महाराष्ट्र शिक्षक पात्रता परीक्षा दोन हजार चोवीस या परीक्षेसाठी सदर उमेदवारांना संधी मिळावी यासाठी आवेदनपत्रामध्ये नवीन विकल्प दिला आहे. तर तुम्ही अर्ज प्रक्रिया करत असताना त्याच्यामध्ये तुम्हाला I P R, D Ed, B Ed जे काय आहे त्यांना त्या ठिकाणी संधी मिळणार आहे, हे तुम्हाला मी सांगितलं होतं. ते त्या संदर्भामध्ये <coughs> नोटिफिकेशन आलेलं आहे आणि जी सही जी आहे आयुक्त महाराष्ट्र राज्य परीक्षा परिषद अनुराधा ओक यांचं हे पत्र आहे मित्रांनो, तेरा सप्टेंबरचं. तर हे होतं टी ई टीच्या संदर्भामध्ये नोटिफिकेशन. आणि बऱ्याच टी ई टीच्या कंडक्ट केल्याच्या नंतर काही अनेक त्या ठिकाणी आपल्याला माहिती आहे नऊ हजार पाचशे एक जे काही स्टुडंट्स होते, टी ई टी पात्रताधारक होते, ते आपल्या म्हणजे चुकीच्या व्यवहारामुळं त्यांना परीक्षा परिषदेनं बॅन केलेलं होतं. त्यापैकी कोर्टाच्या अधीन राहून काही मुलांच्या शिक्षक भरतीमध्ये नियुक्त्या पण झालेल्या होत्या. तर हे जे काही घोट म्हणजे गोंधळ झालेला होता त्याच्यामध्ये बरेच अधिकारी वर्ग त्या ठिकाणी सापडले होते, हे तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे. त्यांच्यावर कार्यवाहीसुद्धा झालेली होती, म्हणजे त्याच्या चौकशी अंती. तर त्या अनुषंगाने काळजी घेण्यात यावी या बाबतीत आपण काही वर्तमानपत्रामध्ये त्या संदर्भात बातमी दिलेली होती. ही बघा तुम्ही प्रसिद्ध जे काही वर्तमानपत्र आहे लोकमत, टी ई टी परीक्षार्थीवर सी सी टी व्हीची नजर, म्हणजे ते गैरव्यवहार जो काही आहे तर ते दूर करण्यासाठी जे काही परीक्षा परिषद आपल्या अर्जाच्या पोटी एक एक हजार रुपये, आठशे नऊशे रुपये घेते, तर त्याच्यावर जे काही खर्च करायला हवे, म्हणजे गैरव्यवहार होऊ नये, पारदर्शकता असली पाहिजे त्या अनुषंगाने. तर ही कालची आपल्याला स्थिती बघत असाल तुम्ही, प्रत्येक वेळा चार लाख, साडेचार लाख, साडेतीन लाख, पावणे चार लाख, तीन लाख असे अर्ज टी ई टीच्या संदर्भामध्ये अर्ज प्रक्रिया भरताना दिसते, उमेदवाराकडनं आवेदन होते. तर हे आता काही जास्त वाचून दाखवणार नाही, तर हे तुम्ही वाचल्याच्यानंतर तुमच्या लक्षात येईल. याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं आहे ह्या आपल्याला यांच्या प्रतिनिधीला, लोकमतच्या प्रतिनिधीला आपण जी काही बाईट दिलेली होती, कोट दिलेला होता, तर ते वाचून दाखवतो. बाकी सगळं पेपर तर वाचलं असेल तुम्हीच. त्याच्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं जे काही परीक्षा परिषदेचे अध्यक्ष डॉक्टर नंदकुमार बेडसे यांचं कोट बघा. कार्यशाळेचे आयोजन करून परीक्षेचे पेपर सेट करण्यासह परीक्षा एजन्सीची नेमणूक करण्यात आली आहे. परीक्षेचे पारदर्शक आयोजन, ओ एम आर सीट वाहतूक आणि तपासणी यावर सुरक्षा यंत्रणेद्वारे देखरेख ठेवली जाणार आहे, असं डॉक्टर नंदकुमार बेडसे सर राज्य परीक्षा परिषदेचे जे काही कंडक्ट केलेली आहे टी ई टी, त्या अनुषंगाने त्यांनी गैरव्यवहार दूर करण्यासाठी किंवा गैरव्यवहार होऊ नये, दोन हजार एकवीसला जे प्रकार घडला आहे अधिकारी वर्गांकडनं, तर तशा प्रकारे त्यावर नजर ठेवण्यात यावी, तसं काही घडू नये म्हणून अशा पशा प्रकारची त्यांनी त्या ठिकाणी काळजी घेतलेली आहे. सोबतच त्यासोबत मी स्वतः Sandeep kamble, अध्यक्ष युवा शैक्षणिक व सामाजिक न्याय संघटना, माझं पण एक प्रतिनिधी म्हणून त्या ठिकाणी कोट आहे लोकमतला.
कधी कधी येते कोट मागतात आपल्याला पण. टी ई टी दोन हजार एकवीस परीक्षेचे आयोजन करणाऱ्या परीक्षा परिषदेचे अधिकारीच घोटाळ्यात सहभागी असल्याचे निदर्शनात आले होते. त्यामुळे परीक्षा घेणारी यंत्रणा आणि परीक्षेचा निकाल लावणारी यंत्रणा वेगवेगळी असावी. तसेच निकालाची पडताळणी करण्यासाठी शिक्षण आयुक्त अथवा सचिव यांच्या अध्यक्षतेखाली एक स्वतंत्र समिती स्थापन करावी. मित्रांनो, आपल्याला माहिती आहे कुंपणानं शेत खालं अशी परिस्थिती निर्माण झालेली होती. टी ई टीच्या संदर्भात आयोजन करणारी जी काही यंत्रणा होती, अधिकारी होते, त्यांच्या माध्यमातूनच गैरव्यवहार झालेला उघडकीस आला होता आणि बऱ्याच अधिकाऱ्यांवर त्या ठिकाणी चौकशी झाली होती. चौकशी अंती त्यांच्यावर दोष म्हणजे कार्यवाहीसुद्धा झालेली होती. त्या अनुषंगाने सध्या स्थितीला शिक्षण आयुक्त जे काही राज्याचे सूरज मांढरे सर आहेत यांच्या अध्यक्षतेखाली किंवा नवीन सचिव आलेले आहेत प्रधान सचिव यांच्या अध्यक्षतेखाली ती परीक्षा परीक्षा परिषद कंडक्ट करते. मात्र निकाल लावण्याची जी काही जबाबदारी आहे ते शिक्षण आयुक्तातील स्तरावरील आयुक्त महोदय किंवा प्रधान सचिव यांची असावी आणि त्यावर एक समिती गठीत करावी. त्या समितीच्या माध्यमातून हा निकाल प्रोव्हाइड करावा अशा आशयाचं त्या ठिकाणी आपण कोट दिलेला आहे. कारण ओ एम आरमध्ये जे काही छेडछाड करून गुणाची छेडछाड केल्याच्या नंतर म्हणजे त्याच्या
झाला होता. त्यामुळे आपण त्या संदर्भामध्ये फक्त परीक्षा परिषदेला परीक्षा घेण्याची जबाबदारी द्यावी आणि निकाल लावण्याची जबाबदारी मात्र.
यांच्याकडे असावी परीक्षा शिक्षण आयुक्त स्तरावर. कारण शिक्षण आयुक्त सूरज मांढरे सर या ठिकाणी जसं आले तेव्हापासून ते व्यवस्थित आपली जबाबदारी चोखरित्या पार पाडत असताना दिसत आहेत. म्हणून अशा आशयाचं आपण एक या वर्तमानपत्राच्या माध्यमातून मागणी केलेली आहे. सोबतच आपण ही ऑफिशियली मागणीसुद्धा संघटनेकडून करणार आहोत. मित्रांनो, या संदर्भामध्ये टी ई टीच्या संदर्भामध्ये हा व्हिडिओ होता. याच्यामध्ये बऱ्याच गोष्टी आहेत. या पेपरला आलेल्या बातमी आपण वाचलीच असाल. तर हाच निर्णय जो काही आहे, नवीन नोटिफिकेशन आलेलं आहे, ते मुलांपर्यंत जास्तीत जास्त पोहोचावं या अनुषंगाने हा व्हिडिओ बनवलेला होता. तुर्तास थांबतो मित्रांनो. दिवस कमी आहेत, अर्ज प्रक्रिया करून घ्या लवकरात लवकर. आणि याचा हेतू फक्त तेवढाच होता, नवीन जे काही त्याच्यात अद्ययावत आहे तेच सांगणे. बाकी टी ई टी गरजेची आहे का, दुसऱ्या बाजूला टी ई टी अनुत्तीर्ण उमेदवाराला कंत्राट पद्धतीनं भरती प्रक्रिया केली जाते, यावर निवांतपणे आपण चर्चा करूया. फक्त याचा उद्देश हा व्हिडिओ बनवण्याचा एवढाच होता. तुर्तास थांबतो. धन्यवाद. जय भीम, जय शिवराय मित्रांनो.